जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं. Set go. Good. ए वाढव गेली पुढं. जोरात होतंय लय. हे लय लय झालं टशन, लय जोरात नको. ए आपल्या येणं पळा, आपल्या येणं पळा. बिंदास्त पळ, बिंदास्त पळ, बिंदास्त पळ. लय नको लावू हे, लय पेस लावू नको. त्यो एक डांब आहे संख्या दगड उभी केलेली आहेत. हा हो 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 शाबास आहे, शाबास आहे.
आता मग थांबलेली मध्ये
दमू नको, चल. संख्या ही पण वीसच मारते.
बावीस आहे.
हा वीसच धर, वीसच वीसच धर, वीसच. ही पण वीस न पळते. एक झालं एक, अजून एक किलोमीटर नाही झालं. हळू. हो शाबास आहे. हळू घे, हळू घे, हळू घे, हळू घे अजून. Good one, good one. शाबास शाबास. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. हळू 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 हळू. शाबास आहे. मस्त आहे, मस्त आहे.
शाबास आहे अमृता, शाबास आहे. बघ ते लक्ष ठेवू, ते उभा खांब आहे या बाजूला पिवळा. हा याक झालं किलोमीटर, याक इधर याक किलोमीटर झालं याक. पालेकर हॉटेल, स्वप्नील पालेकरचं हॉटेल आहे हे. पालेकर हॉटेल, पालकर हॉटेल. रस्त्यात आहे बघ पिवळा डांब. होय शाबास आहे, मस्त मस्त, स्लो व्हायचं नाही. जरी या ट्रॅकवर तुम्ही अनवाणी पळाला तरी सुद्धा काय अडचण नाही. इथं असेल बघ साईडला डांब आहे का? साळू तर बिळू तर आडवं काहीतरी लावलं असेल. हॅलो हॅलो, दिसतंय का? पिवळा पिवळा डांब आहे बघ असा, तो आहे तसा दगड इथं लावलेले असे रस्त्यात. हम्म दिसतंय का? हा पुढं पिवळा बाम खांब आहे, पुढं आहे बघ असा असा खांब आहे पिवळा. जाऊ दे चल. शाबास अमृता. असा रोड घेऊन ये, घेऊन ये. दगड आहे इथं. हा शाबास आहे. इथनं माग माग फिरायचंय, माग माग चल. शाबास शाबास शाबास, चल चल, मस्त टायमिंग पडलंय, बस मस्त. मला असं फिरून जा. चल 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 चल, शाबास, बरोबर आहे, चल. पाच चव्वेचाळीस आहे. या दीदीला मागं टाकायची, टार्गेट ठेवू, चल. शाबास आहे, शाबास आहे, मस्त. पाच पंचेचाळीस. या इथून आपण दीड किलोमीटर आहे आणि पाच अगं आउटअप मारते काय सगळ्या. ओय चल दीपा, जाऊया आपण. बघ इथून चल, जाऊ दे भिंगीव.
एवढीच आहे ना बघ.
हो हो एवढीच. हो दीपा चल. हो बरोबर आहे, बरोबर आहे, मस्त टायमिंग येतंय. सात आठ सात नऊ, चल जाऊ दे, बरोबर पळत्या. सात सोळा, चांगलं टायमिंग येतंय. गॅप किती टाकलाय बघ, सात सोळा. शाबास शाबास शाबास. आता स्पेस लावायला चालू करायचा. सात पस्तीस, शाबास. दिसायला लागलं की सांग सांगतो. हा सेम सेम स्टेप ठेवू, सेम स्टेप ठेवू. पाच मिनिटात, पाच मिनिट अजून. चल गुड. आठ, सेम स्टेप ठेवू. गुड वन, मस्त. Good good good. चल जरा फास्ट. हो हो मस्तच, शाबास.
दिसतंय का? नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा. किती राहिले? हा दिसायला लागलं. हा जोरात आता स्प्रिंट जोरात बसली पाहिजे. हाय असं पाय उचल, हाताची मुवमेंट मस्त आहे. शाबास शाबास. हळू धर, हळू धर, हळू धर. साईड. गुड गुड, मस्त, शाबास. नऊ चाळीस. हळू हळू.
एक मिनिट.
होय शाबास. चल, हे किती राहिले? हा घे घे तिला घे. हे चल आयुष पळ जेवण. शंभर चल, शंभर. आयुष तुझ्यावर पळ. चल लवकर, शंभर जोरात. चल जोरात, चल चल चल. ए एक्क्यानं तिला आणा की तिला करण्यात तिला घेऊन ये. त्या की मागे एक. चल शाबास, चल जोरात, चल चल, शाबास शाबास. सांगोय इकडे बघ. ओय चल, ए स्प्रिंट चल, अर्धा मिनिट. चल जोरात, पाच वर अठ्ठावीस. चल शाबास. सांगू का?
किती आलं?
अकरा छत्तीस,
अकरा छत्तीस.
अकरा बेचाळीस अजून चालू. ए चल, ए जोर लाव. चाल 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 चाल. ए वड चल, वडके चल जोर, चल जोर. बारा सात, बारा नऊ.
ए उठ उठ, चाल जा जा चल उठ, जा चालत पुढं. ए उठ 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 उठ, तसं नको करू, तसं नको करू, उठ उठ, चालायला जा, उठ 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 उठ, चालायला जा, चालत जावा पुढं, चालत जा पुढं चालत.
तेरा त्रेपन्न आलं त्यांच्यावर पण होईल हा होईल का?
होय ना, चांगलं आलं, चांगलं आलं. जरा अजून व्हायचं जोर लावायचा.
किती? तेरा त्रेपन्न तेरा.
संख्या रामाच्या गावातलं. हो हा, कसबा ठाणे.
रामे पळते का?
राम्या कशाचं पळते?
उठून बसायला.
हा सगळे आउट ऑफ. तिनं दहा मारलं, दहा. हो दहा तीस. हा हा दहा तीस का चाळीस त्या दरम्यान.
कोण किती आहे?
तिला शहाऐंशी आहे. हम्म. ती ठाण्याला आहे.
तिथल्या कोण आहे तिथल्या?
त्या बाकीचे इथले इथे.
शांताच्या.
हो सा बाकीचे ते दुसरे तीन चार नंबरचे सगळ्या.
तेरा तालुक्यात त्याला.
हो हो. अ दीपा चल.
दीडला सहा त्रेचाळीस पडलं.
हम्म
इकडल्या दीडला जरा स्पीड
अजून जरा ऊन पाहिजे मग मग जरा.
टायमिंग.
हा टायमिंग. होय चल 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 दीपा, चांगला आलंय चल. एकवीस मध्ये प- सोळा मध्ये सतरा मध्ये पळायची. शाबास. चौदा बेचाळीस.